आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
नॅशनल लेव्हल अबॅकस आणि वेदिक मॅथ्स परीक्षांमध्ये ज्ञानोदय अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. सतीश अकॅडमी हैदराबादद्वारे आयोजित करण्यात आलेल्या नॅशनल लेव्हल अबॅकस आणि वेदिक मॅथ्स या परीक्षांमध्ये ज्ञानोदय अकॅडमी सांगलीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. यात सुनेहरी सचिन साठे हिने दोन्ही परीक्षेत द्वितीय क्रमांक पटकावला, तर रुद्र नानासाहेब चंदनशिवे यांनी तृतीय व प्रथम क्रमांक मिळवला. तसेच सिद्धांत सागर लोंढे द्वितीय क्रमांक, स्वरा स्वप्नील गाडे तिसरा क्रमांक. उत्कृष्ट शिक्षिका सन्मान ज्ञानोदय अकॅडमीच्या श्रुती अक्षय खडतरे यांना मिळाला. यश संपादन केल्यानंतर सुनेहरी सचिन साठे हिचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक श्रुती अक्षय खडतरे, डॉक्टर प्रिया दर्शनी, मुख्याध्यापक व्हॅली इंटरनॅशनल स्कूल आणि सौ विजया लक्ष्मी यांनी सत्कार केला. सांगलीतील नामवंत इंजिनियर सचिन साठे यांची सुनेहरी ही कन्या आहे. या यशाबद्दल सुनेहरी साठे व तिचे वडील सचिन साठे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतो आहे.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.